मुदखेड येथे दोनशे आठवा भीमा कोरेगाव शौर्य दिन उत्साहात साजरा, समता सैनिक दलाची मानवंदना. मुदखेड शहरात एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दोनशे आठवा शौर्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्त शहरातून भव्य रॅली काढण्यात आली असून भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाची प्रतिकृती सर्वांचे आकर्षण ठरले. शहरातील बुद्धभूमी प्रशिक्षण केंद्र येथून झाले. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी केवळ पाचशे महार सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांच्या फौजेचा पराभव करून विषमतेविरुद्ध समतेचा लढा जिंकला होता. या इतिहासाचे स्मरण करत समता सैनिक दलाच्या पन्नास जवानांनी शिस्तबद्ध संचलन करत विजयस्तंभाला मानवंदना दिले. यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या सोहळ्याला शीलरत्न थेरो, भंते गगनबोधी यांची प्रमुख उपस्थिती होते. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
स्तंभ को सलामी देगा. सलामी दो. विश्राम.
भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा मुदखेडच्या अंतर्गत जिल्हा नांदेडच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आपण समता सैनिक दलाचा घेतला. याचे तालुक्यामध्ये मला वाटतं आमच्या तरुणाईमध्ये या ठिकाणी समता सैनिक दल नव्हतं आणि इतिहासामध्ये ज्या पद्धतीने नोंद होत असते कुठल्याही गोष्टीची, त्याला इतिहास घडल्याशिवाय नोंद होत नसते. तर मुदखेडच्या इतिहासामध्ये एकूण पन्नास सैनिकाचा इतिहास घडला, त्यासाठी या सैनिकासाठी पुन्हा एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. हे सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत बांधवांनो, हे कुठल्या श्रीमंत घरचे नाही, यांना कुठलीच आर्थिक मदत कोणी दिलेली नाही. यांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभं टाकून स्वतःच्या कष्टानं स्वतःच्या मेहनतीनं चार चार हजार रुपये खर्च केले. आपण समाज किती समाज कितीही श्रीमंत झाला तरी आपण दानशूर, आपण आपण सर्वजण दानशूर आहात, परंतु या सैनिकांसाठी यांनी स्वतः काम घडवून जवळपास तेरा तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत नव्हे तर आजच्या तारखेपर्यंत संध्याकाळी आठ ते दहा या दोन तासाचं ट्रेनिंग आणि सकाळी सहा ते सात या एक तासाचं ट्रेनिंग. मला वाटतं याच्यातलं एकही मुलगा त्या वेळेमध्ये उठत नव्हता, कारण यांची उठण्याची वेळ या मुलांची सातच्या पुढची होते. असा महत्वाचा सराव या ठिकाणी झाला. आमच्या स्वप्नातही पाहिलं नव्हतं की मुदखेड शहरामध्ये एवढा चांगला इतिहास घडल म्हणून, कारण पन्नास विद्यार्थी पन्नास सैनिक या तालुक्यानं दिलं. या तालुक्याचं नाव नव्हे, या जिल्ह्याचं नाव नव्हे, तर याची दखल आदरणीय साहेबांनी सुद्धा घेतलेली आहे. कारण हा ऐतिहासिक समता सैन्य दलाचा कार्यक्रम आहे. याला निश्चित घडवण्याचं आमच्या संस्थेच्या वतीनं हा घडत असतो, इतर कोणीही घडवू शकत नाही, कारण संस्थेच्या माध्यमातून समता सैनिक दल घडवला जातो. त्याचं खऱ्या अर्थानं प्रशिक्षण देण्याचं जे महत्वपूर्ण काम केलं आहे ते आदरणीय सुनील दादा चौदंते, आदरणीय देवराव दादा चौदंते आणि त्यांच्या सोबत असणारे चार माजी सैनिक, ज्यांनी देशाचीही सेवा केली. देशाची सेवा करता करता सेवा केलेले माणसं घरी बसतात, आपल्या संसारात व्यस्त असतात, परंतु त्यांनी एक निश्चय केला की समाजासाठी माझ्या समाजाचं रक्षण माझ्याच बांधवांनी करावं, यासाठी त्यांनी अथोक अशा पद्धतीचा प्रयत्न केला आणि त्यांनी आपल्या तो काळ या ठिकाणी या सेवेसाठी दिला. या सेवेसाठी का दिला? यांनी या मुलांना जेवढं म्हणावं तेवढं यांना शिकवण्यासाठी नऊ महिने लागतात, परंतु केवळ चौदा दिवसामध्ये हे मुलं ट्रेन झाले आणि कुठलाही पदाधिकाऱ्यांना पाहिल्याच्या नंतर यांच्या संचलनामध्ये कुठलाच बिघड नाही. हे नवतरुण बांधव आहेत आणि एवढी टीम महाराष्ट्रातली पहिल्या क्रमांकाची टीम आहे, नाहीतर सैनिकामध्ये पंचावन्न पन्नास चाळीसचे असतात. त्यामुळे हे असणारे सैनिक एकट्या मुदखेडचं संरक्षण करणार नाहीत, तर मुदखेड तालुक्यातल्या अनेक खेड्यामध्ये कुठेही अन्याय अत्याचार जर झाला तर ते सैनिक त्या ठिकाणी बाबासाहेबांना सांगितलं, माझ्या समाजाला जसं प्रशासनाची गरज आहे, जशी पोलीसची गरज आहे, आणि जर कदाचित ते डावा डोळा एकीकडे करत असतील आणि कानोडा डोळा बाजूला असतील, परंतु त्यावेळेस माझ्या समाजाला खरं न्याय देण्याचं जे काम कोण करत असेल तर माझ्या समाजाचं संरक्षण माझ्या समाजा समाजातल्या तरुण बांधवांना करावं. असं संरक्षण न करता त्याला शपथ दिली आणि शपथचं वचन दिलं आणि वचन दिल्याच्या नंतर ते खऱ्या अर्थानं आपण जसं शासनाचे पोलीस असतात तसे समाजाचे पोलीस आहेत. त्यांचा सर्वांनी आदर करत जावा. त्यांचा आदर करण्याचं कारण एवढंच आहे, त्यांच्या अंगावर वर्दी आहे, ती वर्दी आहे, त्याच्या डोक्यावर कॅप आहे, तो निळ्या कलरचा आहे, आपण निळ्याला सलाम मारतो आणि ते त्याच्या डोक्यावर आहे. त्याच्या डोक्यावरचा जो कॅप आहे आणि अंगावरचा पेहराव आहे, हा संरक्षणाची गरज आहे. आणि ही संरक्षणाची गरज भरून काढायची असेल तर मुदखेडच्या सर्व तरुणांना विनंती राहील, आता एवढेच झाले, आमच्याकडे दुसरी वीसची यादी आहे. ज्यांना ज्यांना समता सैनिक दलामध्ये सामील व्हायचं असेल अशा बांधवाने जरूर समता सैनिक दलामध्ये सामील व्हावं. सैनिकामध्ये सामील झालं म्हणजे आपला काय संसार सोडायची गरज नाही, आपलं काय घर सोडायची गरज नाही, आपलं काय काम सोडायची गरज नाही.
आपलं काही काम सोडायची गरज नाही, आपले काम करता करता हे काम करता येतं, याला खरी समाजसेवा म्हणतात आणि या सेवेतूनच समाजाचं हित होत असतं आणि ही खरी क्रांती आहे. यांच्यासाठी पुन्हा एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवावं. या ठिकाणी विजय स्तंभाला मानवंदना देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, सर्वांनी वेळ दिलेला आहे, वेळेबद्दल आपल्या सर्वांचं मनस्वी आभार आहे. या ठिकाणी बारड या ठिकाणी महिला आहेत, चार महिला या ठिकाणी सातत्यानं ते सैनिकामध्ये आहेत, महिला ही आपल्याला समावेश करता येतो, ते चार महिलेचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वजण या ठिकाणी शासकीय, निमशासकीय, पत्रकार, कर्मचारी, अधिकारी आणि या सन्मान्य नगरीचे नगरसेवक, नगराध्यक्ष तथा सर्व पत्रकार बांधव, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे जवान, बौद्ध बांधव, पत्रकार आणि त्यानंतर पोलीस प्रशासन यांनी आम्हाला वेळोवेळी बंदोबस्त दिला. या सर्वांचं आम्ही मुदखेड शहरातल्या आलेल्या सर्व समाज बांधवाच्या वतीनं सर्वांनी शांततेचं सहकार्य केलं. ही रॅली सहकार्य करण्यासाठी मुदखेडच्या तरुणाची अतिशय गरज होती, त्या सर्व तरुणांनी सहकार्य केलं, समाज बांधवांनी सहकार्य केलं, महिलांनी सहकार्य केलं. विशेषतः सकाळी नऊ वाजल्यापासून घराच्या बाहेर पडलेले आहेत, आता एक वाजत आहे, चार घंटे त्यांना जागेवर थांबावं लागलं. पुन्हा एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया आणि याच ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करूया.
समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. गाव तिथे शाखा, घर तिथे सैनिक, हा जो संकल्प आहे या ठिकाणी मुदखेड शहरामध्ये, मुदखेड शहरामध्ये नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे, तर ही समता सैनिक दल अख्ख्या भारतामध्ये चोवीस राज्यामध्ये चालते बांधवांनो. अख्ख्या राजगृहामध्ये आपल्या मुदखेडचं नाव समोर आहे आणि त्यांना घडवणारे आमचे गुरुवर्य आदरणीय कमांडर सुनील दादा राघोजी चौदंते साहेब आणि दुसरे कमांडर देवराव नागोबाजी चौदंते साहेब यांच्या नावानं आपण टाळ्यांचा गजराट करावा, त्यांना स्वागत द्यावा, शुभेच्छा द्याव्या. या ठिकाणी संपूर्ण यादी मी या ठिकाणी नावे जाहीर करतोय. जे जे सैनिक या ठिकाणी इथे उपस्थित झालेले आहेत, ज्यांनी या सैनिकामध्ये सहभाग नोंदवलेला आहे, असे आमचे ब्रह्मबंधू आयुष्यमान महावीर बाबूरावजी चौदंते, संतोष लक्ष्मणराव हौसरे वैजापूर पार्टी, सिद्धार्थ नरहरी चौदंते, धनंजय गणेश चौदंते, विनोद किशनरावजी चौदंते, सुमेध शामराव सरोदे, शामराव रामा निखाते, चेतन बबनराव चौदंते, राजरत्न मोहनराव निखाते, शिलवंत संभाजी डोंगरे, राजरत्न संभाजी डोंगरे, मिलिंद मारुती चौदंते, किशोर सटवाजी आडाव, शशिकांत प्रकाश भालेराव, गंगाधर रमेश वाघमारे, संजय गौतम चौदंते, साहेबराव गोविंदराव चौदंते, प्रकाश साहेबरावजी गवारे, गंगाधर शंकरराव निखाते, विजय भीमराव निखाते, अमोल उत्तमराव चौदंते, हर्षल सुभात निखाते, अर्जुन नारायणरावजी क्षीरसागर, अमोल रामचंद्र चौदंते.
मनोज यादवरावजी वंजारे, शामराव रामा निखाते, संतोष बबनराव चौदंते, मधुकर निवृत्ती खंडलोटे, उत्तम अशोक हटकर, प्रफुल्ल पंडित हटकर, प्रशांत संभाजी हटकर, अविनाश विश्वनाथ चौदंते, आशिष कोंडिबा चौदंते, रवींद्र पांडुरंग हटकर, देवीदास मानिका पवार, साहेबराव नामदेव वन्ने, माधव गौतम ढगारे, नितीन शामराव चौदंते, अनिकेत शिवाजी चौदंते, साईनाथ परशुराम गायकवाड, नागराज शामराव चौदंते, बाळकृष्ण पांडुरंग चौदंते, ऋषिकेश भीमराव चौदंते, स्वप्नील संजय चौदंते. हे भारतीय बौद्ध महासभेनं राबवलेला उपक्रम आहे. बांधवांनो, आम्ही भीमपुत्र नाही गुलाम कुणाचे, घरोघरी देणार संदेश भीमाचे. आम्ही आज घरोघरी देण्यासाठी संदेश या ठिकाणी भीमाचे घेऊन आलेले आहोत. आम्हाला आम्हाला अडवण्याची जर कोणी हिंमत केली तर या ठिकाणी बरोबर त्याची फजिती होईल. हिंमत जर का केली आम्हा अडवण्याची, फजिती होईल बघा बरोबर त्याची. हाती घेतले आम्ही निशाण भीमाचे, घरोघरी देणार संदेश भीमाचे, घरोघरी देणार संदेश भीमाचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. या ठिकाणी दोन मिनिटे समारोपीय भाषण आदरणीय अध्यक्ष साहेब यांना विनंती करतो, आपण अध्यक्ष भाषण समाप्त करावं.
होती. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सर्व महार जातींना, अठरा पगड जातींना एकत्र आणण्याचा, त्यांना सन्मान देण्याचा अधिकार होता. सर्व सन्मानानं वागले. परंतु हा जो इतिहास नंतर बदलला, शिवशाही गेली आणि पेशवाई आली. पेशवाई केव्हा आली? अकरा मार्च अठराशे एकोणनव्वद ला छत्रपती शिवाजी महाराजांचा वध केला, हत्या केली. त्यावेळेस कोणताही माणूस संभाजी महाराजांची हत्या केली, कोणताही दलित असो की हिंदू असो, त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या शहराला, त्या तुकड्याला हात लावत नव्हते. औरंगजेबानं हे काढलं, ऐलान काढलं की जो कोणी याला शिवेल, त्याची जी खांड कोणी जमा करेल त्याला शिरछेद करण्यात येईल. कारण या मनुवादीमध्ये, मनु स्मृतीमध्ये असं लिहिलं होतं की अस्पृश्य समाज कितीही जरी आमच्या समोर उपकार केले तर त्याला ते शिक्षा मिळणारच आहे. म्हणून त्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजाचे तुकडे केवळ बडू त्या इंद्रा नदी, इंद्रायणीच्या आणि भीमा नदीच्या काठावर फेकून दिले. आणि एक परीट जनाबाई नावाची बाई धुणं धुत जात असताना तिच्या अंगाला, पायाला एक हाडं आणि मांस लागला, आतडे लागले. तिने सांगितलं की इथे कोणाचं तरी मृत या नदीच्या मध्ये टाकलेलं आहे.
म्हणून ती गावात जाऊन पाटलाला सांगते की असं असं आहे. त्यांना कळलं की छत्रपती संभाजी महाराजाचा मृतदेह आहे, म्हणून त्या मृतदेहाला जर कोणी शिवल तर त्याला शिरछेद करण्यात येईल. बैठक झाली, कोणी पुढे आला नाही. त्या बडू बुद्रुकचा एक गोविंद नावाचा महार, गोविंद गोपाळ गायकवाड हा पुढे झाला आणि सगळे त्याचे जे आतडे कातडे त्यांचे जे आहेत हाडं मांस एकत्र जमा करून त्यांची जे मृतदेह आहे ते वडू बुद्रुकच्या स्वतःच्या शेतामध्ये वतनी गाव वतनी शे शेत होतं, त्या वतनी शेतामध्ये त्यांचं दहन केलं. परंतु हिंदू समाजाच्या कुठल्याही शेतकऱ्याने किंवा पाटलाने त्यांचा देह आपल्या शेतामध्ये रो पेटवला नाही. फक्त त्या काळामधला महार समाजाचा गोविंद महार हेच शूर होता. म्हणून शूरवीराची कथा त्या ठिकाणी थोडक्यात त्या सिद्धनाथाची सांगतो. ज्यावेळेस आपल्या देशामध्ये महारांना इंग्रज सरकार ज्यावेळेस इथं आलं त्यावेळेस इंग्रज सरकारने आपल्या महार समाजाला सैन्यात घेतलं. का घेतलं? हे शूर वीर पराक्रमी आणि धैर्यवान होते, त्यांनी पाहिलं म्हणून त्या काळामध्ये महार समाजाला त्यांनी या सैन्यात लष्करात घेतलं. पण लष्करामध्ये हे मोठे अधिकारी होऊ लागले, कोणी कमांडर होऊ लागले, लेफ्टनंट होऊ लागले, हिंदू लोकांच्या पक्ष उठले, यांना सलाम करावं लागते. म्हणून इंग्रज सरकारने महार समाजाला यामध्ये लष्करात घेण्याचं टाळलं. ते ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांकडे एकोणीसशे सव्वीसला कळलं त्यावेळेस इंग्रजांच्या विरुद्ध लढा पेटवला आणि त्यावेळेस माहिती मिळाली की पेशवाईचं आणि इंग्रजाचं मध्ये जमलं नाही. जमलं नसल्यामुळं पेशवाईच्या विरोधात इंग्रज लढा करणार होते. हे आमच्या सिद्धनाथ प्रमुख होता आणि त्या प्रमुखाला कळलं की तो म्हणे की आपल्याला या पेशव्याच्या विरोधात लढायचं. परंतु सिद्धनाथचा एक ग्रुप होता, तो ग्रुप पेशवे दुसरा पे बाजीराव पेशवे यांच्याकडे गेला आणि म्हणाला, मालक, आम्ही या मातीत जन्मालो, त्या मातीचं आम्ही अन्न खाल्लं आणि या मातीचं अन्न खाल्लं, आम्ही तुमच्या विरोधात लढणार नाही, आम्ही इंग्रजाबरोबर तुमच्या विरोधात लढणार नाही, तुमच्याकडून आम्ही लढू आणि इंग्रजाला या गावातून या देशातून पाठवू, तर आम्हाला काय द्याल? तर बाजीराव पेशवे त्या काळातले पेशवे म्हणजे काय? पहा, पूर्वीच्या काळामध्ये एखादा महार किंवा अस्पृश्य पाटलाच्या वाड्यात गेल्यानं कसा टोळे करीत होता, कसा छाती ठोकत होता, तसा त्यानं छाती ठोकला आणि म्हणाला पेशवे बाजीराव म्हणाला की तुम्हाला सुईच्या नोकावर जे धूळ बसते ते धूळ ते थरथर कापते, तेवढाही तुम्हाला सन्मान मिळणार नाही, तुम्ही कुणीकडून लढा.
पुन्हा दुसऱ्यांदा सुद्धा त्यांनी सांगितलं की बाबा पालक, आम्ही भाकरी खाल्ली, छत्रपती संभाजी महाराज आमच्या सोबत होते, आम्हाला त्यानं खेळवलं, शिवाजी महाराज आमच्या सोबत होते, आम्हाला सन्मान दिला, परंतु तुम्ही आम्हाला काहीतरी सन्मान द्या. तरी परंतु छत्र आपल्या बाजीरावांनी पुन्हा त्यांना विरोध केला आणि म्हणला आमच्या धर्मशास्त्रामध्ये आहे, मनुग्रंथामध्ये आहे, तुम्ही किती जरी आमच्यावर उपकार केला तर तुम्हाला कुठला मान मिळणार नाही, हे त्यांनी घेतलं. आणि त्यावेळेस सदना सिद्धनाथला एवढा राग आला, त्या राग आला, डोळे लाल झाले, जसं काय त्यांना असं खाओ असं त्यांना वाटलं. तरी परंतु त्यांनी संयम पाळला आणि शेवटच्या टप्प्याला म्हणला कितीही जरी तुम्ही त्याच्या समोर त्यांच्या सोबत जरी युद्ध केला, धर्मग्रंथ सांगते तुमची चुका झालेली आहे, तुमची चुका झालेली आहे, तुम्हाला चूक माफ करत नाही, धर्मग्रंथामध्ये तुम्ही तिकडून जरी विजय मिळाला तरी आम्ही आम्ही हे जे आमचे जे ग्रंथ आहे त्या ग्रंथाप्रमाणे तुम्हाला आम्ही मारणार आहोत, तुडवणार आहोत. अशा प्रकारे त्याच्यानंतर बाजीराव ताटमान करून बाजूला गेला आणि सिद्धनाथ हा रागात आपला निघून गेला. त्यासोबत त्याचे सवंगडी होते, सैनिक होते आणि त्यांनी सरळ इंग्रजाकडे जाऊन त्यांनी सांगितलं आम्हाला या लोकांविरुद्ध लढायचं. त्यांच्या इंग्रजाविरुद्ध लढला झाला नाही, तो फक्त महार आणि पेशवाई, महार आणि पेशवाईची लढाई होती. हे इंग्रजासोबत लढाई नव्हती, हे स्वाभिमानाची लढाई होती, हे मानव मुक्तीची लढाई होती. आणि या मुक्तीच्या लढाईमध्ये सिद्धनाथ आपलं सैनिक घेऊन त्या काळामध्ये सैनिक घेऊन सहा नोव्हेंबर ते अठराशे अठराच्या सकाळपर्यंत सारखा लढा चालला. पंचवीस किलोमीटर पायानं जाऊन सिद्धनाथ आणि त्यांचं सैनिक, पाचशे सैनिक, अठ्ठावीस त्यांचं सैनिक, हे सैनिक त्या पुण्याच्या ह्याच्यामध्ये हे करून हे केलं. आणि शेवटी सिद्धनाथला त्यामधला तो प्रमुख होता बापू गोखले, बापू गोखलेचा मुलगा गोविंद यांना हाडलं, मारलं. त्यावेळेस सगळे लोक पळून गेले, निघून गेले. तरी हा इतिहास अशा प्रकारे त्या तिथल्या सैनिकाचा, त्या सिद्धनाथच्या सिद्धनाथच्या सैनिकांनी लष्करांनी पराभव केला. हा पराभव एका इंग्रज सरकारने अठराशे बावीस मध्ये अठराशे बावीस मध्ये ज्या ज्या लोक शहीद झाले त्या शहीदाचं नाव त्या स्तंभावर आहे, त्या स्तंभाच्या दगडावर आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितलं हे जे नाव आहे शौर्य आहे, हे शौर्य तुमच्या तुमच्या हृदयावर आहे. मग कवी म्हणते भीमा तुझं नाव माझ्या काळजावर आहे. म्हणून प्रत्येकाच्या काळजावर हे शौर्य दिनाचं जे चित्र आहे, शौर्य दिनामध्ये काम केलेल्या लष्करांचे नाव आहे, हे आपण आयुष्यभर हे करावं. आणि आपली जी पुढची पिढी आहे त्या पुढच्या पिढीला आपण कसं सुधारावं, कसं करावं, मागचा इतिहास इतिहास घडत केव्हा घडतो? जेव्हा त्याचा आपण पुनरावृत्ती केलो मग करतो. म्हणून इतिहास जर घडवायचा असेल तर हा इतिहास डोळ्यासमोर समोर आपल्या पुढच्या पिढीला कसा आपल्याला सन्मानानं स्वाभिमानानं जगता येईल हे शौर्य दिन आपल्याला सांगते. म्हणून स्वाभिमानाचा विस्तव पेटता राहू द्या. स्वाभिमानाचा विस्तव जर तुम्ही विझला तुमचा स्वाभिमान जाईल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले त्या काळामध्ये लढाई तलवारीची होती, आता लढाई ब्रेन आणि पेनची आहे. त्या ब्रेनचा वापर करा, त्या बुद्धीचा वापर करा, बुद्धी भ्रष्ट होऊ देऊ नका, बुद्धी कोणाकडे घाण ठेवू नका. आणि पेन मध्ये शाई स्वतःची ठेवा, पेन मध्ये शाई स्वतःची ठेवा, पेन मध्ये हे डोक्यामध्ये स्वतःचे विचार ठेवा आणि स्वाभिमान राहा. एवढ्याच्या शौर्याच्या दिनानिमित्त मी या शहीद झालेल्या शहीद झालेल्या लष्करांना कोटी कोटी प्रणाम करतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय समता दल. समता दल कशासाठी काढला हे थोडक्यात सांगतो. त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चोपन्न ला हा समता दल काढलेला आहे. आपल्याला संरक्षण कोणी नव्हतं. हा समता सैनिक दल बाबासाहेबांचं संरक्षण मंडळ होतं. या समता सैनिकांना आपलं रक्षण केलं पाहिजे. ते जसं आता या काळामध्ये एक संघटना आहे, ती संघटना जशी दुसऱ्याला पोचते त्याचप्रमाणे ही समता सैनिक दल पुरा बहुजन समाजाला पोचणार, संरक्षण करणार हे संरक्षण दल आहे. म्हणून पुरा बहुजनाला संरक्षण देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता दल काढलेला आहे. म्हणून मुदखेड शहरामध्ये हे पहिल्यांदा समता सैनिक दलाच्या मार्फत इथे या शौर्य दिनाच्या निमित्त सगळ्याला मानवंदना दिलेली आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.
बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन होतु मे जय मंगलम. नाथि मे शरणं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन होतु मे जय मंगलं. नाथि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन होतु मे जय मंगलं. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
सावधान. उठा टेप. एक दो. रेड. विश्राम.